आमदार खासदार का बेटा बेटी ही खासदार बनेगा, बाकी सब कार्यकर्ता ऐसे ही मरेगा. सुशील कुमार पावरा. क्या तुम्हारा बाप आमदार खासदार है? काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांना सवाल. शहादा आमदार खासदार का बेटा बेटी ही खासदार बनेगा नहीं, जो हकदार है वही खासदार बनेगा, बाकी कांग्रेस और भाजप कार्यकर्ता ऐसे ही मरेगा. एक वेळ होती राजा का बेटा राजा ही बनेगा. लोक म्हणत होते. एका गरीब आदिवासी घरातील श्रेष्ठ धनुर्धारी वीर एकलव्य, त्याच्यासोबत गुरु द्रोणाचार्यने काय केले? गुरु द्रोणाचार्यने छल कपट करून एकलव्याचा अंगुठा कापून घेतला. का अंगुठा कापून घेतला? याच्यासाठी अंगुठा कापून घेतला की राजाचा मुलगा अर्जुन हा श्रेष्ठ धनुर्धारी पदावर राहावा. आजही तसेच छल कपट होताना दिसत आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात भाजप व काँग्रेस पक्षात घराणेशाही सुरू आहे. ही घराणेशाही वर्षानुवर्ष सुरू आहे. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार के सी पाडवी हे पस्तीस ते चाळीस वर्षापासून आमदार आहेत, मंत्रीही होते. म्हणून काँग्रेस पक्षाकडून के सी पाडवींच्या मुलाला काँग्रेसची तिकीट मिळाली. काँग्रेसतर्फे निवडणूक लढण्याचा फक्त त्याला अधिकार आहे, बाकीच्या कार्यकर्त्यांना नाही, कारण बाकीच्या कार्यकर्त्यांचा बाप आमदार खासदार नाही. भाजप पक्षातही तीच घराणेशाही सुरू आहे. भाजप खासदार हिना गावित ह्या स्वतः खासदार आहेत. त्यांचा बाप विजयकुमार गावित भाजप आमदार व मंत्री आहे, म्हणून भाजपतर्फे निवडणूक लढण्याचा अधिकार फक्त हिना गावितला आहे, बाकीच्या कार्यकर्त्यांना नाही. काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांना लोकसभेची निवडणूक लढायची असेल तर पहिले आपल्या बापाला आमदार खासदार बनवावा लागेल. माझ्यासारखा या घराणेशाही विरोधात निवडणूक लढवत असेल तर हे वीर एकलव्य सारखे छल कपट करून कमजोर करण्याचा प्रयत्न करतात. काँग्रेसच्या लोकांनी आमची बिरसा फायटर्स संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न केला, कारण यांना भीती वाटते की सुशीलकुमार पावरा सारखा सामान्य माणूस खासदार बनला तर घराणेशाही कशी चालेल. माझ्यात काय कमी आहे? मी किंवा तुम्ही लोकसभेची निवडणूक लढू नाही का शकत? लढू शकतो, कारण तो आपला संविधानिक अधिकार आहे. काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी व भाजप उमेदवार हिना गावित यांना माझ्यासमोर उभे करा. इंग्रजी, मराठी, हिंदी बोलायला लावा, मी यांना नक्कीच भारी पडेल. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातली घराणेशाही संपवण्यासाठी सगळ्यांनीच पुढाकार घ्या. भाजप किंवा काँग्रेसचा खासदार नको, तर बिरसा फायटर्सचा खासदार निवडून द्या, असे आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा.